एका विचित्र कायदेशीर लढाईने कॉर्पोरेट विश्वास धक्का दिला आहे. एका पुरुष कर्मचाऱ्याने आपल्या महिला बॉसवर चक्क शंभर दशलक्ष डॉलर्सचा खटला दाखल केला आहे. आरोप आहे की बॉसने त्याला रोज सकाळी राष्ट्रपती स्टाईलने रोमान्स करण्यासाठी भाग पाडले आहे. फिर्यादी जेसन मिलरचा दावा आहे की त्याची बॉस व्हेरोनिका शार्प त्याला मॅडम प्रेसिडेंट म्हणायला लावायची. हा खटला काल न्यूयॉर्कमध्ये दाखल करण्यात आला असून मिलरला सांगण्यात आले होते की त्याची नोकरी त्याच्या देशभक्तीवर अवलंबून आहे. कायदेतज्ञ याला इतिहासातील सर्वात विचित्र छळवणुकीचे प्रकरण म्हणत आहेत. हा या बातमीचा एक मिनिटाचा सारांश आहे. सविस्तर वृत्तासाठी हा रिपोर्ट पाहत रहा. सविस्तर खटल्यात जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनच्या घटनांचा उल्लेख आहे. मिलरचा दावा आहे की एका टेक कंपनीची सीईओ शार्प त्याला रोज सकाळी सात वाजता तिच्या पेंटहाऊस ऑफिसमध्ये बोलवायची. तक्रारीत म्हटले की शार्प एंट्री करताना हेल टू the chief हे गाणे लावायची आणि मिलरला सावधान स्थितीत उभे राहायला लावायची. तिने त्यांच्या शारीरिक संबंधांना डिप्लोमॅटिक रिलेशन्स असे नाव दिले होते आणि नकार दिल्यास सँक्शन्स म्हणजेच नोकरीवरून काढण्याची धमकी दिली होती. पोलीस प्राथमिक तपास करत आहेत. बचावासाठी आलेल्या वकिलांनी हे दावे खोटे असल्याचे म्हटले आहे, परंतु अंतर्गत ईमेल मिलरच्या कथेला दुजोरा देऊ शकतात.